पुरंदर तालुक्यात पिंपरी गावातील ग्रामस्थांचे ग्रामपंचायतच्या कारभारावर व विकास कामात अडथळा निर्माण करणाऱ्या विरोधात करणार उपोषण. ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्या: विविध विकास कामाच्या वेळोवेळी जाणीवपूर्वक अडथळा निर्माण करणाऱ्या गावगुंड व्यक्तींवर कडक कारवाई करणे. सन दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कार्यकाळात अपूर्ण विकास कामे पूर्ण करण्यात ज्या अधिकारी व पदाधिकारी यांनी कर्तव्यात कसूर केला त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ग्रामपंचायत नवीन कर्मचारी नियुक्त व पूर्वीच्या कर्मचारी यांना बेकायदेशीरपणे कामावरून कमी करण्याची यांची चौकशी करून कारवाई होणे. सन दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस पर्यंत ग्रामपंचायत पिंपरी येथे झालेल्या सर्व विकास कामाची चौकशी करणे. ग्रामपंचायत पिंपरी सन दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस या कार्यकाळात दप्तर तपासणी करून संबंधित जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्याबाबत.
नमस्कार, मी कृषीभूषण महादेव शेंडकर, पिंपरी तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. पिंपरी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी गटविकास अधिकारी पंचायत समिती पुरंदर यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं. निवेदनामध्ये पिंपरी गावच्या विविध विकास कामासंदर्भामध्ये जी अडथळा आणणारी काही मंडळी आहेत त्या संदर्भातल्या तक्रारी त्या ठिकाणी आम्ही केलेल्या होत्या. त्याचबरोबर ग्रामपंचायतीचं जे अपूर्ण काम आहे ते गेले तीन वर्ष झालं ते अपूर्ण काम काही पूर्ण होत नाही, त्या संदर्भातली तक्रारसुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्या निवेदनामध्ये मांडलेली आहे. याबाबतचं निवेदन गटविकास अधिकारी पुरंदर, जिल्हा परिषदेचे सी ओ साहेब, जेजुरी पोलीस स्टेशन, ग्रामपंचायत पिंपरी, सार्वजनिक बांधकाम खातं सासवड आणि पंचायत समितीचं सार्वजनिक बांधकाम विभाग या सर्वांना या संदर्भातले निवेदन त्या ठिकाणी आम्ही दिले. परंतु कुठलीही आमच्या निवेदनाची दखल न घेतल्यामुळं गुरुवारी त्या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालय त्या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. गावातली काही मंडळी त्या ठिकाणी सार्वजनिक कामामध्ये जाणीवपूर्वक अडथळा आणतात आणि अडथळा आणून त्या ठेकेदाराला पैशाची मागणी करतात. या ठिकाणी आमच्याकडे एक पत्र म्हणून पुरावा आलेला आहे की दत्त मजूर सहकारी सोसायटी बारामती त्यांनी एक काम घेतलं होतं. सदर काम करत असताना त्या ठेकेदाराचं दोन तीन वेळा काम त्या ठिकाणी संबंधितांनी बंद पाडलं आणि ठेकेदाराने लेखी पत्र दिलेलं आहे आमदार साहेबांना पुरंदरच्या की माझ्या मला त्या ठिकाणी काम बंद पाडलं जात आहे आणि माझ्याकडून आर्थिक मागणी त्या ठिकाणी काही मंडळी करतात. आणि त्यानुसार आमदार महोदयाने जेजुरी पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे की संबंधित जो काही मुद्दा आहे त्याची चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई करावी. त्याच्यानंतर सार्वजनिक बांधकाम खात्याने पण जेजुरी पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे की असा असा विषय असून या काम नियमाप्रमाणे चाललेला असताना पण काही मंडळी कामात हस्तक्षेप करतात आणि आर्थिक मागणी करतात. या सर्वबद्दल त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे की हा काय प्रकार चालला आहे. आणि अशीच पिंपरी गावामध्ये पुलाचं सुद्धा, गावाच्या शेजारी एक पूल आहे, सदर पुलाचं सुद्धा काम याच मंडळीने बंद पाडलं आणि तिथं सुद्धा असंच काहीतरी झालं अशी चर्चा त्या ठिकाणी आहे. म्हणजे अनेक विकास कामामध्ये जाणीवपूर्वक अडथळा आणून ते बंद पाडायचं काम केलं जातंय आणि त्याच्यामुळं गावच्या विकासात मोठा अडथळा निर्माण होतोय. याविषयी कारवाई व्हावी म्हणून आम्ही संबंधित त्या ठिकाणी आंदोलन करण्याची आमच्यावरती वेळ आली. ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाबत सुद्धा चौदा वित्त आयोगातले पैसे असताना सुद्धा पैसे शिल्लक आहेत, काम अर्धवट आहे, पण अर्धवट काम तीन वर्ष झालं त्या ठिकाणी पूर्ण केलं जात नाही. ही बाब अतिशय गंभीर स्वरूपाची आहे आणि म्हणून आम्ही कालचा मोर्चा काढून ग्रामपंचायतीकडे मागणी केली की बाबा सदर काम आपण तात्काळ पूर्ण कराव्यात आणि गावामध्ये जे काही अंधाधुंद कारभार चालला आहे आणि विकास कामं बंद पाडली जातात, संबंधितावरती कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आमच्या आंदोलनाची सरपंच यांनी दखल घेऊन त्या ठिकाणी पंधरा दिवसात कारवाई करतो असं आम्हाला आश्वासन दिल्यामुळे पुढील आम्ही आंदोलन एक पंधरा दिवस स्थगित केले. जर आंदोलनाची दखल नाही घेतली तर पुन्हा त्या ठिकाणी आम्हाला ग्रामस्थांना तीव्र आंदोलन करावं लागेल.